नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
Rotary club of Kalyan Riverside या क्लबच्या वतीने कल्याण शहरातील पहिली ऐतिहासिक मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती. Super champion woman marathon Bamboo House, Gandhari Road येथे आयोजित केली गेली. Champion Sports and Adventures and Inner Wheel Wheel Club Riverside यामध्ये सहभागी झाले होते. तीन किलोमीटर, पाच किलोमीटर तसेच वेगवेगळ्या वयोगटात ही स्पर्धा आयोजित केली गेली. स्पर्धेला उत्तम प्रतिसाद मिळाला. दोनशे पंच्याहत्तर महिला व मुलांनी यामध्ये सहभाग घेतला होता. District governor Milindji Kulkarni, governor first lady Madhavitai Kulkarni, president Rotarian Vijay Vaidya, secretary Rotarian doctor Varsha Mehtar, Inner Wheel secretary Rupali Darange, project chairman Shilpa Barot, club first lady Mridula Vaidya तसेच सुहास भोपी, गणेश चव्हाण, विशेष अतिथी म्हणून डॉक्टर प्रशांत पाटील उपस्थित होते. कल्याण, बदलापूर, अंबरनाथ, वाशी तसेच नालासोपारा येथून महिला मोठ्या प्रमाणात स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या होत्या. टी शर्ट, मेडल, नाश्ता तसेच विजेत्यांना ट्रॉफी आणि अनेक गिफ्ट कुपन देण्यात आले. अतिशय उत्साही वातावरणात ही स्पर्धा संपन्न झाली. अनेक व्यावसायिकांनी न्यूक्लिअर लॅब, ईशा नेत्रालय, पारिजात group, Madhurima sweets, Fortis, spring time club, pro care yoga classes, Kalyan mummy is Saudamini club तसेच अनेकांनी सहकार्य केले.
ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.